राष्ट्रवादीत पक्षप्रवेशाचा ओघ सुरूच. कर्जत आणि खालापूर तालुक्यातील विविध पक्षातील कार्यकर्ते राष्ट्रवादीत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कर्जत येथील जनसंपर्क कार्यालयात पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी विविध पक्षातून अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत जाहीर प्रवेश केला. पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी भाजपा तालुका अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष फुरकान कुरेशी यांचा प्रवेश झाला. खालापूर तालुक्यातील जांभिवली गावातून भूषण पाटील यांच्या नेतृत्वात शिंदे आणि ठाकरे गटातून अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. ग्रामपंचायत कशेळेमधील कवठेवाडी गावातील असंख्य कार्यकर्त्यांनीही राष्ट्रवादीत प्रवेश केला. या कार्यक्रमात काही पदनियुक्त्या देखील करण्यात आल्या. गेल्या वर्षभरापासून सुधाकर घारे यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीत प्रत्येक आठवड्याला होणारे जाहीर प्रवेश सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.